जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील गाझीनगर मधील मशीदमध्ये मशीद परिचय कार्यक्रम उत्साहात संपन्न. नंदुरबार शहरातील गाझीनगरमध्ये मदनी मशिदीत मशीद परिचय कार्यक्रम संपन्न झाला. आपला देश विविध आस्था आणि धारणांचा देश आहे, त्यामुळे सांप्रदायिक सद्भावना जोपासण्यासाठी विविध धर्माची माहिती असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रीय एकात्मता बंधुता प्रेम जातीय सलोखा वृद्धिंगत व्हावा या उद्दिष्टाने व राष्ट्रीय एकात्मता वाढीस लागावी यासाठी इस्लाम धर्मातील मशिदमध्ये प्रार्थना कशी केली जात असते, नमाज पठण कसं केलं जात असतं, अजान म्हणजे काय, इस्लाम धर्मामध्ये मानवतेचा कशाप्रकारे संदेश दिलेला आहे, अशा अनेक मनांमधील प्रश्नांचे उत्तर मिळवण्याकरिता गाजीनगर मशीदमध्ये मशीद परिचय मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस होते. यावेळी नंदुरबार जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की, हिंदू मुस्लिम दोन्ही समाजमध्ये ऐक्य निर्माण करण्याकरिता व राष्ट्रीय एकात्मतेकरिता अशा पद्धतीचे मशीद परिचयाचे कार्यक्रम आयोजन करणे गरजेचे आहेत व प्रत्येक व्यक्तीला दुसऱ्या धर्माबद्दल माहिती असणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन केले. तत्पूर्वी कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते इशतियाक अहमद, अमिनुल्ला खान, डॉक्टर वकार अन्सारी या वक्त्यांनी अजान कोणाला म्हणतात, त्याचा मराठीत अर्थ काय, तसेच नमाज पठण कशी केली जात असते, किती वेळेस नमाज पठण केली जाते त्याचे नमाजचे प्रत्यक्ष सादरीकरण करून दाखवले. तसेच पवित्र कुराणमध्ये मानवतेसाठी कोणता उपदेश दिलेला आहे, इस्लाम धर्माची शिकवण कशी आहे याबद्दल व उपस्थितांच्या मनामधील प्रश्नांचे निरासन करून सविस्तर माहिती दिली. तत्पूर्वी कार्यक्रमाचे प्रास्ताविक इम्रान खान यांनी व मुफ्ती ओसामा यांनी कुराण पठण करून केले. सूत्रसंचालन नासिर पठाण यांनी तर आभार प्रकटन प्राध्यापक मोईन शेख यांनी केले. नंतर ईद निमित्त शिरखुरमाचा आस्वाद उपस्थितांनी घेतला. सदर कार्यक्रमास शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमितकुमार मनेळ, माजी नगरसेवक कैलास पाटील, मोहन माळी, आरिफ शेख, चारुदत्त कळवणकर, मोठा मारुती संस्थानचे सचिव Prakash Chaudhari, doctor Rajkumar Patil, doctor Roshan Bhandari, doctor Bharat Chaudhari, doctor Vishal Desarda, doctor Manoj Tamboli, doctor Dinesh Suryavanshi, doctor Dharmendra Jain, chemist असोसिएशनचे दिनेश जैन व शहरातले विविध क्षेत्रातील मान्यवर व सुजाण नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मदनी मशिदी संस्थेचे अध्यक्ष इकबाल खान, लालू हाजी, जुबैर तेली, सय्यद शुएब हाशमी, अल्तमश इनामदार, जुबैर तांबोळी, डॉक्टर मिजान, आबिद रनरेज, सानी पठाण, उमेर खान, आर्किटेक्ट वसीम शेख, मतीन कुरेशी, अफसर काझी, अरबाज, अमन अन्सार, सय्यद उबेद, इस्माईल मंसुरी आदींनी परिश्रम घेतले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
गाझीनगरच्या मदनी मस्जिदमध्ये एकतेचा जो कार्यक्रम आयोजन केला गेला होता आणि त्यात मौलाना साहेबांनी जे शांततेचे, एकतेचे आणि मानवतेचा संदेश दिला तो ऐकून अतिशय हृदयस्पर्शी आनंद झाला. आणि मी मध्ये सांगितल्याप्रमाणेच आपण आम्ही जे आमच्या धर्मस्थळांवर जातो, देवाला जातो, तेथे जे प्रदर्शन होतं, दर्शन होतं, तिथे जी शांतता मिळते त्याचप्रमाणे आज या मस्जिदमध्ये येऊन सने असं वाटलं का ते इथे सुद्धा धर्मस्थळ काही कमी नाही आणि आपल्या धर्मस्थळासारखं इथे धर्मस्थळ आहे. आणि इथून जो शांततेचा संदेश दिला आहे तो खरोखरच सर्वांनी जर अंमलात आणला तर या शहरात, या जिल्ह्यात शांतता कायमस्वरूपी प्रस्थापित असे मला वाटते.
आज का ये जो प्रोग्राम है मदनी मस्जिद गाजीनगर में हुआ, इस, इस कार्यक्रम का मकसद जो है मानवीय एकता, राष्ट्रीय एकात्मता, जातीय सलोखा, राष्ट्रीय बंधुता, ये मकसद था. और इस का इस मस्जिद परिचय के पीछे एक कार्य मकसद ये भी था कि लोग जो है हमारे हिंदू भाई मस्जिद को नहीं जानते, उनके मस्जिद के बारे में उनको परिचय नहीं है, तो वो मस्जिद में आए और यहाँ पर किस तरह से पूजा अर्चना उपासना पद्धत है इस्लाम की, वो खुद अपने आंखों से देखे. बहुत सारी गलत फहमियाँ और बहुत सारे आ, बातें जो है जो हम नहीं जानते, जिसकी वजह से हम जो है वो गलत फहमी का शिकार होते हैं. तो इस तरह की गलत फहमियों को दूर करने के लिए और हिंदू मुसलमान भाइयों के अंदर एकता और प्यार का संदेश देने के लिए आज का ये कार्यक्रम आयोजित किया गया था. कुरान के अंदर भी है कि संपूर्ण मानव जात जो है वो एक ही माता पिता की संतान है. तो आज हम बरसों के बिछड़े भाई जो है वो हिंदू मुसलमान भाई आज जो है वो पहली बार गाजीनगर की मस्जिद में मिले थे और अपने एक दूसरे को भाई भाई समझकर अपने गले लगाया और आइंदा भी हम इस तरह के कार्यक्रम करते रहे.